आपण जरा चला या.
बाकीचे सर्व बाहेर चला, बोला.
आपण जरा चला या.
बाकीचे सर्व बाहेर चला, बोला.
उद्या स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची पुण्यतिथी आहे आणि रीतिरिवाजाप्रमाणे महाराष्ट्रातले सर्व ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श घेऊन काम करणारे महाराष्ट्रातले सर्व नेते त्यांच्या समाधीचं दर्शन करण्याकरता 25 नोव्हेंबरला येत असतात. उद्या 25 नोव्हेंबर आहे. त्याकरता आज पवारसाहेब कराडला आलेले आहेत, त्यांची सदिच्छा भेट घेतली. मी उद्या सकाळी 8:30च्या सुमारास समाधी स्थळावर जाणार आहोत. आजची ही सदिच्छा भेट होती, पण सदिच्छा भेटीमध्ये फार काही आपण राजकीय चर्चा करत नाही. थोडी विश्लेषण झालं, काय काय झालं, कसं वाटलं, प्रत्येकाने आपापली मतं मांडली, काही इतर उमेदवारी जिथं होते, त्यामुळे ही थोडी राजकीय चर्चा झाली. पण उद्याची रणनीती ही काय लगेच आता तात्काळ काही ठरणार नाही. मी आमच्या नेतृत्वाला विनंती केलेली आहे की उद्या पार्लमेंट सुरू होत आहे, 2 दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांची एक बैठक घ्या आणि निवडून आलेल्या आमदारांची वेगळी बैठक होईल, पण उमेदवारांची बैठक घेऊन तळागाळात त्यांची काय मतं आहेत ती घ्या, असं मी काँग्रेस पक्षाला विनंती केलेली आहे. आज रमेश चेन्निथला दिलेले गेलेले आहे, ते 2 दिवसामध्ये कळवतील. ती जर बैठक ठरली तर मी मग मुंबईला त्या बैठकीकरता जाईल. ते पण प्रत्येकाने आपापले आपल्या मतदारसंघात काय घडलं, कुठं घडलं हे विश्लेषण केलं, पण डिटेल्ड ॲनालिसिस हे एका 5 मिनिटात 10 मिनिटात ते होणार नाही. आमचा पक्षही त्यामध्ये काय करायचं, कसं करायचं याबद्दल विचार करतो. मला वाटतं शिवसेनाही करते आणि राष्ट्रवादी काँग्रेसही करते. पुढची 1-2 दिवसामध्ये मंत्रिमंडळ गठन होईल, मुख्यमंत्री कोण होतोय त्यामध्ये काही सूत्र ठरलं आहे का अडीच अडीच वर्षाचं, हे आपल्या महाराष्ट्राला उद्या कळेल. त्यानंतर एक गोष्ट नक्की आहे की विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद काही मिळणार नाही, त्यामुळं विधिमंडळामध्ये काही फार मोठी लढाई होणार नाही. लोकांचे प्रश्न जे मांडायचे ते मी बाहेरच मांडायचा प्रयत्न करू.
आणि त्यामध्ये मग पत्रकार परिषद घेणं, बैठका घेणं, मी काम चालू ठेवणार आहे. पवार साहेबांनी तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये आपला निर्धार व्यक्त केलेला आहे की काही ते घरी गप्प बसणार नाहीत. आणि आमचेही नेते त्या निर्धारानं, कारण शेवटी आमच्या या निवडणुकीत कार्यकर्ते सगळे झटले. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, स्थानिक स्वराज्य संस्था जी येणार आहे त्यांच्याकरता आम्हाला झटावं लागेल आणि हा विचार जिवंत ठेवावा लागेल.